नमस्कार मित्रांनो, Rajbet Tutorial चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमचे पैसे योग्यरित्या काढण्यासाठी ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते सांगणार आहे. तुम्ही वापरकर्त्याने जिंकलेले सर्व पैसे प्रामाणिकपणे काढू शकता. पैसे काढण्याची किमान आणि कमाल रक्कम तुम्ही निवडलेल्या पद्धतीवर अवलंबून असते. पेटीएम किंवा एन ई एफ टीमध्ये विनंती फॉर्म योग्यरित्या कसा भरावा याबद्दल आमचे व्हिडिओ पहा. जमा केलेले पैसे फक्त खेळण्यासाठी वापरले पाहिजेत, म्हणून ठेवीची रक्कम दाव्यानुसार लावणे आवश्यक आहे. सर्व कॅसिनो गेमसाठी ते तीन पटीने वर सेट केले आहे आणि स्पोर्ट्स बेटिंगमध्ये एक पटीने वर सेट केले आहे. याचा अर्थ असा की जर तुम्ही स्लॉट्स खेळण्यासाठी उदाहरणार्थ एक हजार रुपये जमा केले तर तुम्ही स्लॉटवर किमान तीन हजार रुपये बेट लावले पाहिजे, जेणेकरून तुम्ही सर्व विजय काढून घेऊ शकता. शंभर लाख असली तरी सट्टेबाजीमध्येही असेच आहे, परंतु कमी पगारासह. जर तुम्ही एक हजार रुपये जमा केले तर तुम्ही एक हजारसाठीही बाजी लावली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही कोणताही मोठा विजय काढून घेऊ शकाल. श्रीमंत होणे खूप सोपे आहे. आपण इथे शोधू शकता स्पष्ट केलेले सर्व दाव तपशील हे पहा. राजबेट आर्थिक विभाग भारतीय वेळेनुसार सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत निधी काढण्याच्या विनंत्या विचारात घेतो. या प्रक्रियेला दोन मिनिटांपासून तीन तास लागतात. तथापि खात्यात पैसे जमा करण्याची वेळ केवळ तुमच्या बँकेवर अवलंबून असते, परंतु सहसा ती अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त नसते. लक्षात ठेवा की बँकिंग प्रणाली फक्त आठवड्याच्या दिवशी भारतीय वेळेनुसार सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत विनंतीवर प्रक्रिया करते. एकदा आम्हाला प्रोसेसिंग स्थिती प्राप्त झाली की आम्ही तुमचे पेमेंट रद्द करू शकत नाही. तुमच्या खात्यात केलेल्या सर्व ठेवी परताव्याच्या विनंत्या किंवा आक्षेपांशिवाय स्वच्छ असणे आवश्यक आहे. आम्ही शिफारस करतो की ज्या खात्यांमधून पैसे जमा केले गेले होते हे पैसे मिळवण्याच्या प्रक्रियेला मोठ्या प्रमाणात गती देईल आणि सुरू करेल. निधी काढण्याच्या विनंती करण्यापूर्वी सट्टेबाजी केली गेली आहे आणि कोणतीही सक्रिय बोनस नाहीत याची खात्री करा. राजबेट पैसे काढण्यासाठी विविध पेमेंट सिस्टीमची विस्तृत निवड ऑफर करते. तुम्हाला फक्त तुमच्या अनुकूल असलेली एक निवडावी लागेल. या चॅनलवर तुम्हाला सर्व ट्युटोरियल व्हिडिओ मिळतील. डेमो आवृत्तीमध्ये मिळालेले विजय. तुम्हाला काही अडचण असल्यास राजबेटची आठवड्याची चोवीस तास सपोर्ट सेवा तुम्हाला त्यावर उपाय करण्यास मदत करेल. राजबेट भारतातील सर्वात विश्वासार्ह कॅसिनो निवडल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.